मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबरी आहे. मित्रांनो, लाडकी बहिणी योजनेअंतर्गत जे तीन हजार रुपये जे भेटणार आहेत ते एका तासापूर्वीच सध्या माझ्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. याचा स्क्रीनशॉटसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. तर मित्रांनो, आजपासून ही जे रक्कम आहे ते अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजची तारीख आहे चौदा ऑगस्ट. चौदा ऑगस्टपासून तर ते सतरा ऑगस्टपर्यंत काही लक जणांच्या ते अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येतील. आता उद्याची तर सुट्टी आहे, तर हळूहळू होईल, पण सतरा तारखेपर्यंत जवळपास सर्वांच्याच अकाउंटमध्ये ज्यांचं बँक अकाउंट जे आधारशी लिंक आहे आणि मोबाईल नंबरशी बरोबर लिंक आहे, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये ही ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजपासून ही जी रक्कम आहे ती ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. तीन हजार रुपये आता सध्या माझ्या बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि लवकरच थोडं थोडं करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पैसे वितरित होणार आहेत. तर काही जिल्ह्यांमध्ये सध्या सुरू झालेलं आहे, काही जिल्ह्यांमध्ये अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इकडचे जे अकाउंट आहे हे आहे वाशिम जिल्ह्याचं, तर वाशिम जिल्ह्याच्या अकाउंटमध्ये इथं पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू होईल की अलग अलग जिल्ह्यांमध्ये सध्या काही भेटले नसतील कोणाला, तर ते सतरा तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये डी बी टीमार्फत ते तीन हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणी जी आहे ते जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल आणि सतरापर्यंत जवळपास सर्वांच्याच अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत. मित्रांनो, हे खुशखबर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ज्यांचे ज्यांचे पैसे जमा झालेले आहेत आपल्या खात्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणीचे, त्यांनी कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा.